निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुका हा थोरात साहेबांचा बालेकिल्ला आहे, बालेकिल्ला. आजच्या ह्या गर्दीवरनं लक्षात येतंय, इथे काय बसेस नाही पाठवायला लागत गर्दी बोलवण्यासाठी. थोरात साहेबांवरती असलेलं नित्यांत प्रेम.
आमदार बाळासाहेब थोरात विरुद्ध अमोल खताळ अशी लढत आता रंगात आली आहे. थोरातांची कन्या पायाला भिंगरी बांधून वडिलांसाठी मतदारांना घालते भावनिक साथ. मुस्लिम मतदारांचा फटका अमोल खताळ यांना बसण्याची शक्यता. संगमनेर तालुक्यात परिवर्तनाची लाट नक्कीच, पण मुस्लिम मतदारांमुळे बसणार खो. संगमनेर विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजल्यापासून येथील निवडणूक राज्यात एक चर्चेचा विषय बनला आहे. त्यातच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तसेच आठ वेळेस आमदार असलेले बाळासाहेब थोरात पुन्हा एकदा निवडणूक रिंगणात उतरलेत. यावेळेस महाविकास आघाडीचे सरकार आल्यास बाळासाहेब थोरात हेच मुख्यमंत्री होतील अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीकडे अनेक मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये नेते आहेत, पण आमदार बाळासाहेब थोरात यांना ही संधी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे बाळासाहेब थोरात जास्तीत जास्त लीड मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्यासाठी त्यांची कन्या जयश्री थोरात या मतदारसंघात भिंगरी बांधून फिरत आहेत. आमदार बाळासाहेब थोरात यांच्यावर राज्याची जबाबदारी असल्यानं ते राज्यभर फिरत आहेत. त्यामुळे मतदारसंघात त्यांना फिरण्यासाठी कमी वेळ मिळत आहे. संगमनेर मतदारसंघात महायुतीकडून अमोल खताळ हे निवडणूक लढत आहेत. माजी मंत्री बी जे खताळ पाटील यांच्या घरातील अमोल खताळ येतात. म्हणूनच अनेकांच्या प्रतिक्रिया आहेत की खताळ परिवारानं या तालुक्याचं पुन्हा एकदा नेतृत्व करावं. म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून अमोल खताळ हे सामाजिक काम करतात. शासकीय स्तरावर अनेक पीडितांना न्याय मिळवून देण्याचं काम अमोल खताळ यांनी केलंय. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या निवडणुकीत अमोल खताळ यांना पूर्ण ताकद दिली आहे. त्यामुळे या निवडणुकीत मोठी चुरस निर्माण झाली आहे. अमोल खताळ हे एक सर्वसामान्य घरातील युवा चेहरा आहे. काही वर्षांपासून त्यांनी तालुक्यात अनेक गोष्टींवर आवाज उठवला, मोठा संघर्ष केलाय. संगमनेर शहरातील कत्तलखाने, नगरपालिकेचे घोटाळे, संगमनेर बसस्थानकातील अपहार असे अनेक मुद्द्यांवर त्यांनी आवाज उठवलाय. आमदार बाळासाहेब थोरात हे गेली चाळीस वर्षे आमदार म्हणून या तालुक्यात प्रस्थ निर्माण केलाय. या प्रस्थाला सुरुंग लावण्याचा विडाच आता विखे पाटलांच्या माध्यमातून अमोल खताळ यांनी उचलला आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला मतदार कुणाच्या पारड्यात मते टाकतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. संगमनेर विधानसभा निवडणूक तशी जयश्री थोरात विरुद्ध अमोल खताळ अशीच दिसत आहे. डॉक्टर जयश्री थोरात यांनी गेल्या दोन महिन्यात संपूर्ण तालुका पिंजून काढला आहे.
आमदार बाळासाहेब थोरात यांनी राज्यात काँग्रेसचं जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी दौरे सुरू केलेत, पण तालुक्याची सर्व धुरा त्यांनी डॉक्टर जयश्री थोरात यांच्यावर सोपवली. जयश्री यांनी आपल्या एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक कामे तालुक्यात केली आहे. तसेच तालुक्यातील प्रत्येक गावात कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात त्या पोहोचल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या या प्रचार दौऱ्यात जागोजागी लोक स्वागत करत आहेत. प्रचाराच्या दरम्यान मोठा जनसंवाद त्यांच्या माध्यमातून घडत आहे. Rajsatta News bureau, Sangamner.